धम्मपद. अकुशल कर्म दुःख निर्माण करतात. गाथा नंबर 17. देवदत्ताची गोष्ट. इदं तंपति पेच तप्पति पापकारी उभयतप्पति पापम्मे कंतति तप्पति भिया तंपोति दुक्कतो. इहलोकी अन परलोकी पापी संतप्त होतसे. पाप करील स्वचित्तुनी दुर्गती पाहुनी अधिक तपे. पापी मनुष्य इहलोकात आणि परलोकात अशा दोन्ही ठिकाणी पश्चाताप पावतो, संतप्त होतो. मी पाप केलेले आहे असे चिंतून तो संतप्त तर होतोच, परंतु मरणांतातही दुर्गती प्राप्त झालेली बघून अधिकच संतप्त होतो. श्रावस्ती येथील जेतवन विहरत असताना भगवान बुद्धांनी देवदत्तला उद्देशून वरील गाथा म्हटलेली आहे. देवदत्त एकदा बुद्धाबरोबर कोसंबीला असताना त्याच्या मनात असा विचार आला की बुद्धांना माझ्यापेक्षा खूपच मान सन्मान, भिक्षादान किंवा इतर वस्तूचे दानही मिळत असते. त्याच्या मनात बुद्धाबद्दल ईर्ष्या निर्माण झाली व तो त्याला द्वेष करू लागला. तो महत्त्वाकांक्षा धरू लागला की आपण भिक्षू संघाचा नायक म्हणून नियुक्त व्हायला पाहिजे. एके दिवशी राजगृहातील वेळुवनात भगवान प्रवचन देत असताना तो बुद्धाकडे गेला व म्हणाला, ज्या अर्थी आपण आता म्हातारे झाले आहात, भिक्षू संघाचा कारभार आपण माझ्याकडे सोपवावा. भिक्षू संघाचा नायक म्हणून आपण मला नियुक्त करावे. बुद्धाने देवदत्ताचा प्रस्ताव नाकारला व त्याला सांगितले की भिक्षू संघाचे नेतृत्व करण्यास तू अजून लायक झालेला नाही, त्यामुळे तुझ्यावर ही जबाबदारी सोपवता येत नाही. व भिक्षू संघाला सांगितले की देवदत्ताचे स्वतः संघनायक बनण्याचे मनसुबे त्यांनी उधळून लावले. बुद्धाचे वरील वक्तव्य ऐकून देवदत्त दुखावला. त्याने बुद्धावर सूड उगवण्याचे मनात पक्के ठरवले. बुद्धांना ठार करण्याचा त्याने तीनदा प्रयत्न केला. एकदा धनुर्धाऱ्याकडून बाणाने मारण्याचा प्रयत्न त्याने केला, परंतु तो धनुर्धारी बुद्धांना मारण्याऐवजी त्याचा शिष्य झाला. दुसऱ्यांदा गंधकूट पर्वतावर चढून त्याने एक मोठी दगडाची शिळा बुद्धावर फेकली. त्यावेळी ती शिला बुद्धाच्या पायाच्या अंगठ्याला स्पर्श करून गेली. अंगठ्याला थोडी जखम झाली. थोड्याशा फरकाने बुद्ध वाचले. तिसऱ्या वेळी नालागिरी नावाचा उन्मत्त हत्ती बुद्धावर सोडण्यात आला, परंतु बुद्धाची करुणामय दृष्टी त्याच्यावर पडताच त्या उन्मत्त हत्तीने पुढचे पाय टेकून बुद्धाला वंदन केले व तो त्यांचा आज्ञाधारक हत्ती झाला. अशा तऱ्हेने तिन्ही वेळा बुद्धाला मारण्याचे देवदत्ताचे प्रयत्न निष्फळ ठरल्यावर दुसरी युक्ती योजण्याचे त्याने ठरविले. नवीनच दीक्षा घेतलेल्या 500 भिक्षूंना फितवून त्याच्यासह तो अलग झाला. तथापि त्याच्यापैकी बरेचसे भिक्षू सारीपुत्त आणि महामोग्गलायन यांनी संघात परत आणले. अशा तऱ्हेने भिक्षू संघाला फोडण्याची ही त्याची युक्तीही असफल झाली. नंतर देवदत्त आजारी पडला. जवळजवळ 9 महिने तो आजारग्रस्त राहिला. शेवटी बुद्धांना भेटण्याची त्याची इच्छा त्याने आपल्या शिष्याजवळ व्यक्त केली. शिष्य उत्तरले, जेव्हा तू शरीराने स्वस्थ होता तेव्हा त्याच्याशी वैरत्वाने वागला व आता आजारी असताना तू त्यांना भेटण्याची इच्छा धरतो. आम्ही तुला बुद्धाकडे बिलकुल घेऊन जाणार नाही. त्यावर देवदत्त म्हणाला, माझा नाश करू नका. मी बुद्धाबद्दल खरोखरच द्वेष बाळगला, परंतु बुद्धांनी माझा जराही द्वेष केला नाही. आणि खरोखरच बुद्धांनी देवदत्तासारख्या खुन्याला, अंगुलीमालासारख्या दरोडेखोराला, धनपाल आणि राहुल या प्रत्येकाबद्दल जराही द्वेष न करता उलट करुणाच दाखविली आहे. शेवटी बुद्धाला भेटण्याची देवदत्ताची इच्छा अनावर झाली. तो त्याच्या गवताच्या शैयेवरून उठला आणि उठल्याबरोबर असे म्हणतात की त्याचे पाय जमिनीत बुडाले आणि अशा तऱ्हेने पृथ्वीने त्याला स्वतःमध्ये सामावून घेतले. अविची नरकामध्ये त्याचा पुनर्जन्म झाला. ही खबर भगवंतांना काही भिक्षूंनी दिली. त्यावेळी त्यांनी वरील गाथा उच्चारली. स्पष्टीकरण: जे लोक पापी असतात ते मरणानंतर नरकावस्थेत जन्म घेतात. त्या अवस्थेला दुर्गती असे म्हणतात. आणि जे पुण्यवान किंवा कुशल कर्म करणारे असतात ते स्वर्गलोकात जन्म घेतात, ज्या अवस्थेला सुगती असे म्हटलेले आहे. अकुशल कर्म करणारे लोक देवदत्तासारखे त्याचे वाईट कर्म आठवून या इहलोकात तर पश्चाताप करीत असतात, परंतु मरणानंतरही ते तपत असतात, जळत असतात. इध तप्पती. जे लोक त्याचे दुष्ट कर्म आठवून पश्चाताप करतात त्यांच्यासाठी या शब्दाचा इथे वापर केलेला आहे. तप्पती म्हणजे जळणे. दुष्कर्माची आठवण ही एक प्रकारची स्वतःला जाळून घेण्याचीच प्रक्रिया होय आणि हीच परिस्थिती देवदत्ताने स्वतःमध्ये अनुभवली. पेच्च म्हणजे या जगाच्या पार. एकदा मनुष्य मरण पावला की दुसऱ्या अवस्थेत जन्म घेतो आणि त्याच्या पृथ्वीवर असताना केलेल्या चांगल्या किंवा अकुशल कर्माच्या फळाचाच तो परिणाम असतो. म्हणून पेच्च या शब्दाचा अर्थ इहलोकातील जीवनाच्या नंतरच्या अवस्थेसाठी वापरलेला आहे. तरी पण इहलोकी आणि परलोक याची व्याख्या बुद्धांनी या दोन्ही लोकांच्या भौगोलिक स्थळाविषयी केलेली नसून मागील गाथेत केलेल्या स्पष्टीकरणानुसार इहलोक म्हणजे मनाची वर्तमान स्थिती व परलोक म्हणजे भविष्यातील मनाची स्थिती असे बुद्धांना अभिप्रेत आहे. विशेष नोट: देवदत्ताला अनेक प्रश्न विचारले जातात. देवदत्त दुष्ट आहे असे माहिती असूनही बुद्धांनी त्याला भिक्षू का केले? बुद्धांनी विचार केला की तो जर गृहस्थी राहिला तर त्याच्या हस्ते फार मोठमोठी पापे घडली असती व त्याला त्याच्या पुढील जन्माकडे विश्वासाने बघण्याची क्षमता त्याच्यात निर्माण झाली नसती. भिक्षू झाल्यानंतर जरी त्याने अनेक गुन्हे केले तरी मरताना त्याला जो पश्चाताप झाला तो पश्चातापच त्याला पुढील दुर्गती अवस्थेतून बाहेर काढण्यास मदत करील व त्याच्या पुढील पुनर्जन्मात तो विश्वासाने सुगतीच्या मार्गावर आरूढ होण्याचा प्रयत्न करील. बौद्ध परंपरेनुसार फार पुढील भविष्यात तो अत्तिसार नावाचा एकटा बुद्ध पच्चेक बुद्ध होणार आहे. म्हणजे पाप्याच्याही उद्धाराचा मार्ग भगवंतांनी खुला केला आहे.
साधू साधू साधू.